कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित लोकप्रिय कादंबरी अलगुज भाग दुसरा. कडूस पडत होतं. क्षणा क्षणानं अंधार वाढत होता. रामा रोजगार करून आला होता. दळण उरकून आता तो चूल पेटवून भाकरीला बसला होता. पुड्यातील पिठाकडे पाहतच त्याला बापूची आठवण झाली. गणूकडे चाकरीला राहून बापूला आता पंधरा दिवस झाले होते. गणूनं काही रक्कम आगाऊ दिली होती, त्यामुळं रामाला बराच धीर आला होता. परंतु आपला मुलगा या कोवळ्या वयात लोकांच्या घरी चाकरीला गेला याची त्याला खंत वाटत होती. मग रामानं बापूला जाऊन किती दिवस झाले याचा बोटावर हिशोब केला आणि मनात म्हणाला, आता तर कुठं पंधरा दिवस झाले, अजून माझा बापू किती दिवस त्या मळ्यात गुदरणार कोण जाणे. दरवर्षी रकमेचा आकडा वाढवीन असं मोहिते म्हणाला खरा, पण बापूनं त्याच्या घरी किती वर्ष चाकरी करावे हे काही ठरलेलं नव्हतं. बापू नका एवढा होता तेव्हा त्याची आई मेली. आईच्या हातची भाकरीही त्यांना खाली नाही. मग आपण स्वतः दळून मळून बापूला भाकरी चारली. त्या बापूवर आता लोकांची भाकरी खायची वेळ आली हो आहे. या विचारानं रामा कळवळला. माझा बापू आता लोकांची मेंढरं राखून आला असेल. या वयात बापू शाळा शिकला असता, पण नशीब फुटलं, पोट आडवं आलं. रामाचं मन चुलीसारखं जा जाळासारखं जुन्या आठवणीकडं जळत होतं. डोळे भरून येत होते. त्याच्या पुढं जाळ वाट दिसेल तिकडं पळत होता. धूर हटला होता आणि रामा पीठ मळत होता. रामानं दोन भाकरी भाजल्या. इतक्यात आबा मी आलो असं म्हणून बापू रामूपुढं उभा राहिला. त्याला पाहून रामानं एकदम पिठाच्याच हाताने डोळे निपले. मग त्यांनी बाणवशीवरचा दिवा उचलून बापू पुढं धरला. त्याला न्याहाळून पहिलं मेंढरामागं उन्हात फिरून बापू काळा पडला होता. परंतु डोकीला नवं पागुटं, अंगात नवी पैरण, खांद्यावर घोंगडं आणि हातात अलगुज अशा थाटात बापूला पाहून रामा मनात खजील झाला. इतकी कापडं आपण बापूला जन्मात घेऊ शकलो नाही याचं त्याला दुःख वाटलं. तो म्हणाला, बापू कसा आहेस? झकास. बापूनं रामापुढं बैठक मारली. मग खिन्न होऊन रामा म्हणाला, लेका तू पोटामागं गेलास आणि मी एकटाच या घरात भूतावानी बसलोय. रामाचं ऊर भरून आलं, पण बापूला त्यानं कळू दिलं नाही. तो लटकच हसत राहिला. बापू चकाळून म्हणाला, माझं बरं आहे. सकाळी उठायचं, चापून खायचं आणि रंगू शाळेत गेली की मेंढरा मागं जायचं. दुपारी परत भाकरी खायची, मग सावलीत बसून अलगूज वाजवायचा. मेंढराची जात भारी गुणी, कोणी पळत नाही की कुणी दडत नाही. एक निघालं की मग सारीच चालू लागतात. पाच खंडी मेंढरं लका तू एकटा कसा राखणार? रामानं विचारलं. एक गावड्याचा बन्या आणि दुसरा धनगऱ्याचा नारा मला कधीच काम सांगित नाहीत. गणू आबानं तशी त्यांना ताकीद दिली. असं असं. रामाला आनंद झाला. मग बापू म्हणाला, सांजला घरी आलो की परत भाकरी खायची आणि रंगूचा अभ्यास झाला की मग अंगणात खेळत बसायचं नि मग अलगूज वाजवायचं. मग लका तुझी मजा आहे तर. रामा आनंदानं बापूकडे पहा बघतच राहिला. रामानं दोन भाकरी जास्त केल्या. मग ते बापलेक जेवले. जेवता जेवता बापूला आठवण झाली. तो म्हणाला, त्या दिवशी बुट्टीत भाकरी नव्हती, मग ती कशी आली? ती म्या मागून आणली. रामाचा गळा दाटून आला. बापू रागावला आणि म्हणाला, ते मला कळलं म्हणूनच मी शाळा सोडली. बापूच्या या बोलण्याचं रामाला नवल वाटलं. आपण बापूला शहाणा आहे अशी त्याची खात्री झाली. नंतर बापू पक्याच्या घराकडे गेला. त्याला पाहून पक्याला आनंद झाला. तो बापूला मिठी मारून म्हणाला, बापू तू शाळा का सोडलीस? गरीब म्हणून. मग मीही सोडतो. नको, तू शिक, मला गमत नाही. तुला लक्षा मारतो का? बापूनं विचारलं. नाही, लक्षानं पण शाळा सोडली, पक्या म्हणाला. माझा जीवच लागेना. नको नको, बापू म्हणाला, तू शाळा सोडू नको, शिक, तू मास्तर हो आणि आणि तुमच्या पोरासनी शिकवू. होय, पक्यामध्येच म्हणाला. आणि ते दोघेही हसले. बापू रामाचा निरोप घेऊन परत गणूच्या मळ्यात आला. मळा शांत होता. शेजारच्या वावरात मेंढरं बसली होती. गणू कुऱ्हाड पोटाशी धरून एका बांधावर उभा होता. लवकरच चंद्र उगवणार होता. तोपर्यंत काळोखात एखादा चोर दगा करील म्हणून गणू पहारा करीत होता. अंगणात खळं होतं. एक भक्कम मेढ गाडून गणूनं तिला तिवड्याचा आकार दिला होता. त्या मेढीजवळ रंगू कंदील घेऊन अभ्यास करीत होती. बापू जवळ येऊन बसताच ती खुदकून हसली. गडबडीनं तिनं दप्तर आवरलं आणि तिरपी मान करून म्हणाली, किती वेळ केलास? मी तुझी वाट पाहत होते. बापू जवळ बसला व तिचा अभ्यास पाहत राहिला. आपण असाच अभ्यास करावा असं त्याला वाटलं. ते पाहून रंगू म्हणाली, बापू मी रोज शाळेत जाईन मी घरी आल्यावर संध्याकाळी तुला शिकवीन, पण तू आपला अलगूज वाजवायचा. कबूल? कबूल. बापू आनंदला. मग रंगून अलगूज घेऊन हळूच तोंडाला लावून फुंकला. तसा कॉ असा आवाज निघाला. त्यानं ती एकदम दचकली. बापू हसला. अंधारातून गणू सर्व पाहत होता. त्यालाही हसू आलं. नको बाबा, तूच वाजव. रंगून अलगूज बापूकडं दिला. बापून अलगूज ओठात धरला आणि त्याचा मंजूळ नादात रंगू तल्लीन झाली. तळहातावर डावा गाल ठेवून ती शांत बसली होती. अलगुजाच्या नादात दिवस पळत होते. बापू रोज मेंढर राखून येत होता. जेवण झालं की खळ्यात बसून अलगूज वाजवीत होता आणि तो अलगुजाचा नाद कानी पडताच रंगू बेचैन होत होती. हळूच बाहेर येऊन बापूच्या शेजारी बसून तो नाद ती ऐकत होती. एकाच दिवशी बापूला उशीर झाला की रंगू बावरी होत होती. तिची नजर समोरच्या डोंगरावर तळपत होती. जीव पाखडला जात होता आणि बापू आला की ती सुटकेचा निश्वास सोडित होती.
रंगू जणू अलगुजाच्या नादावर वाढत होती. ती शाळेच्या मार्गावर ये जा करीत होती. बापू मेंढरा मागं फिरत होता. रंगू दिवसभर डोळे लावून बापूची वाट पाहत होती. ती एकमेकाच्या नजरेखाली वाढत होती. रामा मधून मधून येऊन बापूला पाहून जात होता. मध्येच एखाद वेळी बापूही घरी जाऊन भाकर तुकडा खाऊन येत होता. सर्व रोज नवरूप घेऊन आपल्या जुन्याच मार्गाने ये जा करीत होतं. उदय आणि अस्त यातूनच सृष्टीचं चक्र फिरत होतं. दिवसांनी महिन्यांना आणि महिन्यांनी वर्षांना आकार येत होता. रंगूने पंधराव्या वर्षात पाऊल टाकलं होतं. तेव्हा मुशीत घालून ओतल्यासारखी तिची काया भासू लागली. परकर थिट्टा पडू लागला, पोलकं तंग होऊ लागला आणि आपल्या देहाची ती चढती कमान आणखी किती चढणार याचं रंगूला कोडं पडलं. तिच्या जीवनात एक नवा चमत्कार घडला. तिच्या टपोऱ्या डोळ्यात अनंत विजांचा लखलखाट होऊ लागला. रंगूच्या गोऱ्या गालावर गोड हास्य कायम दिसू लागलं. नौका माणूस दिसला की तिच्या देहात कंप निर्माण होऊ लागला. आपला हा उभारीचा देह कोणी पाहू नये म्हणून ती स्वतःला दडवू लागली. अचानक कोणी पुढं आलं तर ती कासवाप्रमाणे मान आत ओढून पळ काढू लागली. परंतु बापू दिसला की तिच्या त्या गोऱ्या गालावर चांदणं फुललं होतं. त्याचा तो उसळता कण खणखणीत देह, त्याचा उमदा स्वभाव आणि सदैव हसरा चेहरा यावर ती केव्हाच भाळली होती. बापूच्या भरल्या रूपाकडे तिचं मन ओढ घेत होतं. तिला त्याचा मोह पडत होता. तिच्या आणि त्याच्या अलगुजाच्या नादानं ती धुंद होत होती. एके दिवशी रंगू अशीच बापूची वाट पाहत होती. परंतु त्या दिवशी बापू लवकरच आला. तो घोड्यावरून उतरताच रंगू पुढे गेली. दोन्ही हात छातीशी घट्ट धरून म्हणाली, बापू आज आबा बाजारला गेले. कशाला? बापून आपलं घोंगडं तिवड्यावर टाकून विचारलं. रंगू लाजली. हत्तीवर अंबारी डुलावी तशी स्वतःच्या देहाला नकारात्मक नकारात्मक डोलवीत म्हणाली, जा मी नाही सांगणार. मग पुढं का आली होतीस? बापून विचारलं. सांगण्यासाठीच, ती उत्तरली. मग सांग ना. आज आबा तुला घोंगडा आणणार आहे, रंगू बोलू लागली. आणि मला मला बापू खेकसला. अगं तुला पण काय बोल की, मला लाज वाटते. असं म्हणून ती वाऱ्यासारखी पळत सुटली. संध्याकाळी गणू बाजार करून आला. त्यानं रंगूसाठी रेशमी पातळणी बापूसाठी घोंगडा आणलं होतं. जेवण झाली नि गणू घोंगडं बापूला दिला. पातळ रंगूच्या हाती देऊन तो म्हणाला, हे सकाळला नेस नि उद्यापासनं आम्हासनी शाळा पुरं. आणि दुसऱ्या दिवसापासून रंगूची शाळा संपली. शाळा नि मळा ही तिची दौड कायमची थांबली. दिवसभर भराभर पळत चालले होते. क्षणाक्षणाला सृष्टी नवा रंग धारण करीत होती. रंगू बदलत होती, बापू बदलत होता, गणू बदलत होता आणि बहिणालाही बहिणाही बदलत होती. पण आपण बदलत आहोत हेच कोणाला कळत नव्हतं. उफाड्यानं रंगू वाढत होती आणि बापूवर जीव टाकीत होती. बापूची मूर्ती देवासारखी तिच्या हृदयात जाऊन बसली होती. रंगू त्याची मनोभावानं पूजा करीत होती. हे उमगलं अन गावात कित्येकांना धक्का बसला. केतकीच्या वनात कणीस उमलताच आजूबाजूच्या नागांनी तिकडे धाव घ्यावी तसं झालं होतं. गावातील कित्येक नाग गणूच्या मळ्याकडे धावत होते आणि सर्वात पुढे हनुमा पाटलाचा लक्षा होता. उफाड्यानं वाढलेली रंगू एकाएकी प्रत्येकाच्या डोळ्यात कुसळाप्रमाणे सलत होती. परंतु रंगू अचल होती. स्त्री जन्मासाठी नियतीनं घालून दिलेले सर्व मर्यादा ती काटेकोरपणे पाळत होती. आपण एका मातबराची लेक आणि आपण आपलं हृदय बापूला केव्हाच अर्पण केलं आहे याची तिला समज होती. प्रत्येक पाऊल ती जपून टाकीत होती. आता गावातील काही धूर्त जागे झाले होते. गणूला आता मूलबाळ होणार नाही. जिकडे रंगू तिकडे गणूची दौलत जाणार हे त्यांना कळून चुकलं होतं. म्हणून कित्येकाने रंगूसह गणूची मोठी दौलत लुबाडण्याची शिकस्त चालवली होती. ते गणूच्या मागं भटकत होते. नाना डाव टाकीत होते. गणूला युक्तीने आपल्या बाजूला ओढीत होते. त्याला गळ घालीत होते आणि त्याच्या पोटात शिरून त्याचं काळीज कुरतडीत होते. गणू दिसताच आता प्रत्येकजण त्याला रामराम करीत होता. कोणी त्याची खोटी तारीफ करीत होता तर कोणी आपल्या इबलीस पोरांची तोंडभर स्तुती करीत होता. काही तर गणून आपली रंगू आपल्या मुलालाच द्यावी म्हणून फुनग्या सोडित होते. परंतु गणू चांगला शहाणा होता. त्याला सर्व काही कळत होतं. तो त्या सर्व गोचिड्या झटकून टाकीत होता. गावात कोण कसा आहे तो जाणून होता. रात्र चढत होती. चंद्र मोहरला होता. बहिणा निवांत निजली होती. घोरत होती. रंगू मात्र जागी होती. ती आड्याकडे पाहत विचार करीत होती. बापू एकटाच दारातील खळ्यात बसला होता. हळूहळू फुलणारं चांदणं पाहून तो अस्वस्थ झाला. मग त्यानं अलगूज तोंडात धरला तशी दंगू रंगू दचकली. चटकन उठली. तिच्या मनाला ओढ लागली. ती बाहेर आली. हिरव्या गर्द झाडीवर येऊन चंद्र आपला रुपेरी रंग उधळीत होता. त्या प्रकाशात सृष्टी न्हावून निघाली होती. ते धुंद वातावरण अलगुजाच्या मधुर नादानं भारून टाकलं. त्याचा नाद दूरदूर जाऊ लागला. शिवार घुमू लागलं. रंगू बापूला खेटून बसली होती आणि कानात प्राण आणून अलगुज ऐकत होती. अलगुज तिच्या आवडत्या ओळी आवळीत होता. नगर घुमू द्या घुमू द्या राम पोवा बाजू द्या. मग रंगून बापूला एकाएकी डिवचला आणि म्हणाली, बापू तू किती दिवस हा अलगुज वाजवणार ते कसं सांगू?
बापू तिच्या डोळ्यातील तो आनंद पाहत म्हणाला, आईची आठवण विसरावी म्हणून मी हा अलगोज केला. उपासमारीची आठवण होऊ नये म्हणून वाजवू लागलो. पुढे या मळ्यात आलो, मग तुला अलगुजाचं वेड लागलं. आता तुझ्या आनंदासाठी मी हा अलगूज वाजवू लागलो. किंचित एकटं वाटू लागलं की मी हा अलगु अलगूज वाजवितो. मन रमतं, बरं वाटतं. आता असं वाटतंय की मी जन्मभर आपला अलगुजच वाजवणार. आणि आता आणि आता काय? रंगून विचारलं. बापू म्हणाला, अलगूज वाजला की तू बाहेर येतेस म्हणून मी वाजवतो. तू येऊन गेलीस की माझ्या मनाला हुरूप येतो. मग मी येईन की? रंगू खुशीत येऊन म्हणाली. मी रोज येईन. हा अलगूज वाजला की मला एका जागी बसवतच नाही. त्याचा नाद आला की हर हुरहुरल्यागत वाटतं. ज्या दिवशी हा नाद मला अंतरेल त्या दिवशी माझा जीव राहणार नाही. हे ऐकून बापू चकित झाला व म्हणाला, मला एक भीती वाटते. कसली? रंगूने विचारले. मला वाटतं एखादी दिवशी तू निघून जाशील आणि जन्मभर मला झुरत राहावं लागेल. तसं झालं तर मी जगणार नाही. रंगूचं काळीज चरकलं. ती क्षणात कोळपली व म्हणाली, बापू असं बोलू नको. मी तुला टाकून दुसऱ्या घरी जाणार नाही. तू असं मनात आणू नको. काहीतरी भाकात करू नको. मी भाकीत करीत नाही, बापू म्हणाला. मनाला लागलेली टोचणी मी बोलून दाखवली. तू दुसऱ्या घरी गेलीस तर मी जगणार नाही. रंगू काहीच बोलली नाही. मान खाली घालून ती डोळ्यातलं पाणी पदरानं पुशीत होती. आपण बापूला सोडून कुठंतरी जावं ही कल्पना तिला कशीशीच वाटत होती. रंगूची अवस्था पाहून बापू खिन्न झाला. तो म्हणाला, तुला वाईट वाटतं तर मी तसं पुन्हा बोलणार नाही. मग रंगून डोळे पुसले. हळूहळू मनातलं वादळ शांत झालं. मग चंद्राकडे पाहत ती म्हणाली, आबाची येळ झाली, जाते मी, तू अलगूज वाजव. एवढंच बोलून ती चटकन उठली आणि मोहळाची माशी उठावी तशी घरात गेली. अंथरुणावर पडली, डोळे मिटून ऐकू लागली. आकाशात ढगांची गर्दी झाली होती. वारा त्यांना पिंजून पुन्हा गोळा करीत होता आणि चंद्र तिकडे धावत होता. गावातील काम आटपून गणू मळ्याकडे निघाला होता. गुरुवाच्या घराजवळ आला तेव्हा हनुमा पाटील मागून आला. मग ते दोघे बोलत चालू लागले. चालता चालता हनुमाने बोलणे काढले. तो म्हणाला, मोहिते, आपण जन्माचं शेजारी, दोघाचं उत्पन्न सारखं. गावात तुम्हासनी बराच मान आहे आणि आम्ही तर वतनदार. तेव्हा आपण जरा पाहुणा झालो तर दुधात साखर पडल. आपला हात कोणी धरणार नाही. हनुमाच्या बोलण्याचा रोख लक्षात येऊन गणू शांतपणे म्हणाला, बोलणं नामे केलंस, पर मला हे सांगा की तुमचं मूल साखर का दूध?
लक्षाला नाव ठेवू नका, हनुमा म्हणाला. त्यो आता मोठा हाय, समदं कामधाम करतो. काल धामवाडीला जंगी कुस्ती केली तवा गुमानं तुमची रंगू लक्षाला द्या आणि बार उडवूया. आधी मला असं सांगा, गणू चिडून म्हणाला. घरात दाढी दाढी मिशीचा पोरगा असताना तुम्ही त्याचं लगीन केलं नाही, उलट आपलंच लगीन करून मोकळे झालासा. ह्याचं नाव काय? आधी मला असं सांगा, गणू चिडून म्हणाला. घरात दाढी मिशीचा पोरगा असताना तुम्ही त्याचं लगीन केलं नाही, उलट आपलंच लगीन करून मोकळे झालासा. ह्याचं नाव काय? ते असं आहे, हनुमा नरमाईने म्हणाला. आम्ही लक्ष्याच्या लग्नाची मांदळ खटपट केली, पण सोयरीक जमली नाही. घरात तर कामाला माणूस हवं. मग आमचं जमवलं आधी, काय करणार? घेतलं उरकून. अहो घरात बो बायको नाही ते घर नवं. ते सारं असू द्या, तुमची रंगू आम्ही बघितली आहे, सून पास हाय. आमासनी बोला आता हुंडा किती देणार ते. हुंडा देऊन गुंडा पदरात घ्यायला मला अजून याड लागलं नाही, गणू चिडून म्हणाला. सोनाराच्या आळीला सूर्य ऐकू नका, सरळ बोला. मोहिते मला भामटा म्हणू नका, हनुमा एकेरी येऊन म्हणाला. मी पोलीस पाटील हाय. लेक माझ्या घरात देणार नाही तर कंच्या राजाला देणार. मी आपली लेक गरीबाला देईन, गणू वैतागून म्हणाला. मला समरताची गरज नाही, मी माझ्या मनासारखा आणि माणसासारखा नवरा बघीन. बोलत बोलत ते दोघे ओढ्यावर आले. गणूचं ते बोलणं हनुमाला लागलं. तो रागानं आपल्या मळ्यात शिरला आणि गणू आपल्या मळ्याकडे आला. बहिणानं गणूला जेवायला वाढलं. गणू खाली पाहून जेवत होता. त्याचा बिथरलेला चेहरा पाहून बहिणानं विचारलं, कुणासंग भांडण झालं का आज? नाही बा, गणू म्हणाला. हनुमा भेटला होता, त्यानं रंगूला मागणी घातली त्या लक्ष्यासाठी. मग तुम्ही काय म्हणाला? काय म्हणायचं? गणू म्हणाला. नाही नाही म्हणून चोख सांगितलं म्या, बहिणा म्हणाली. गावात माणूस तोंड वर करू दिना म्हणे, पोरगी मोठी झाली, मग त्यात गावाचा बापाचं काय गेलं? गणू वैतागून म्हणाला. माझी लेक थोरली झाली, मी तिला पोसणार. तसं कसं? बहिणा म्हणाली. गावाचं बी ऐकलं पाहिजे. मुलीची जात म्हणजे नासका किराणा माल जवळ ठेवू नये. तू गावचं ऐकू नग, गणू चिडून म्हणाला. माणसाला नासका किराणा माल म्हणणारी माणसं माणसंच नव्हतं ती. मग ती म्हणत्यात लेक कुणा राजाला देणार तुम्ही, बहिणा बोलली. गणू ओरडला. हे गणूचे शब्द कानी पडताच रंगू चटकन उठून बसली. बापू गरीब आहे पण कर्तबगार आहे. आपला बाप आपला हात बापूच्या हातात देईल का, तिच्या मनात आलं. रंगू उठलेली पाहताच गणूनं हात धुतले आणि तो अंगणात गेला. बापू डाव्या हातात भाला घेऊन उभा होता. त्याच्या दुसऱ्या हातातला अलगूज पाहून गणू म्हणाला, बापू जर तू अलगूज वाजवीत राहिलास आणि मळ्यात चोर शिरले तर मग काय करणार?
तसा बापू चमकला. तो काही बोलला नाही, पण त्यानं खळ्यातील त्या मेढीकडं नीट पाहिलं आणि हातातला भाला सरकन फेकला. तो इतक्या वेगानं नि जोरात गेला की गपकन त्या मेढीत रुतून बसला. मेढ हादरली नि गणू गप्प झाला, हसला. रंगूनं आठवणीचे किती तर पदर मोडले, पण त्या आठवणी तिला सोडित नव्हत्या, कमी होत नव्हत्या. ती मनात म्हणत होती, बापू काय लवकर ये का, तुला उशीर झाला की मन तुझ्याकडं धाव घेतं कसं मेंढरावानी. असं म्हणून ती मनी ओवताना स्वतःच हसली. तोच लक्ष्या ढेंगा टाकीत आला. त्याची भरपूर वाढलेली दाढी पाहून रंगू चकित झाली. त्याचं ते पाहणं, बोलणं नि ऐट पाहून ती मनात म्हणाली, लक्ष्यालाही वेड लागलं आहे. आणि रंगू मग आठवणीच्या चक्रातून मुक्त झाली.